भाविकांना नम्र विनंती, पुढे चलत राहावे, पुढे चलत राहावे, पुढे चलत राहावे. आला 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 चिंतामणी आला, chinchpoklicha chintamani आला आला.
मुंबईच्या नगरीत एक असा गणपती बाप्पा जो भक्तांच्या मनात नाही तर थेट हृदयात राहतो, तो म्हणजे chinchpoklicha chintamani. गणेश भक्तांच्या श्रद्धेचा आणि भक्तीचा केंद्रबिंदू असलेला हा गणपती मुंबईतल्या पहिल्या मानाच्या गणपतींपैकी एक आहे. पण या चिंचपोकळीच्या चिंतामणीचा इतिहास तुम्हाला माहितीये का? नसेल माहिती तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी निकिता, तुम्ही पाहताय Samvad Setu. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ हे मुंबईतील दुसरं सर्वात जुनं मंडळ आहे. 1920 साली लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेतून या मंडळाची स्थापना झाली. आज या गोष्टीला 107 वर्ष पूर्ण होत आहेत. या चिंचपोकळीच्या चिंतामणी उत्सव मंडळाची ऐतिहासिक पार्श्वभूमी फार कमी जणांना माहित असेल. केवळ चाराणे वर्गणीवर मंडळाने हा उत्सव सुरू केला. डेक्कन कोरच्या जागेत मंडळाच्या पहिल्या महिला श्रीची प्रतिष्ठापना झाली. त्यानंतर त्या पुढच्या 19 वर्षांनी मंडळाला चिंचपोकळी रेल्वे स्थानकाच्या बाजूला रेल्वे हद्दीच्या भिंतीलगत नवीन जागा मिळाली आणि तेव्हापासूनच या जागेत या गणरायाची प्रतिष्ठापना केली जाते. मुंबई महाराष्ट्रातील तसेच देशातील गेल्या 100 वर्षांच्या सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक प्रवासाचा साक्षीदार असलेलं हे गणेश मंडळ आहे. 1956 साली मंडळाची घटना तयार झाली आणि या मंडळाला चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ हे नाव देण्यात आलं. मंडळाच्या नावातील पहिल्या शब्दाच्या आद्याक्षरावरून मंडळाच्या मूर्तीचे चिंतामणी हे नाव निश्चित झाले. हीच आज या मंडळाची ओळख बनली आहे. पहिली 5 वर्ष कुठलाही पदाधिकारी न नेमता सर्व कार्यकर्त्यांनी या मंडळाचे कामकाज चालवले. या मंडळाने शतक महोत्सवी वर्षात पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील पूरग्रस्तांसाठी मुख्यमंत्री निधीला 5 लाखांची मदतही केली होती. तसंच मागील काही वर्षात या मंडळाने वैद्यकीय केंद्र, विविध आदिवासी भागात मोफत औषध वाटप, वैद्यकीय शिबिरांचे आयोजन, लहान मुलांसाठी किलबिल नर्सरीची सोय या मंडळातर्फे करण्यात आली आहे. या मंडळाने स्वतंत्र चळवळ, देशभक्ती आणि सामाजिक जागृती यांचं कामही बिनधास्तपणे केलंय. 90च्या दशकात हाच गणपती थीम आधारित देखाव्यांसाठी प्रसिद्ध झाला होता. शिवचरित्र, स्त्री शक्ती, पर्यावरण आणि समाजातील बदल या विषयांवर आधारित दरवर्षी आगळा वेगळा देखावा आपल्याला इथे पाहायला मिळतो. मूर्तीच्या उंचीत आपली उंची न पाहणारं मंडळ असं हे चिंचपोकळीचं सार्वजनिक उत्सव मंडळ. डिजिटलच्या वाटेवर पाऊल ठेवत वेबसाईट सुरू करणारं हे मंडळ आहे. डिजिटल माध्यमांचा वापर, थेट दर्शन आणि पर्यावरण पूरक मूर्ती यामार्फत नवीन वाटा निर्माण केल्या. आजही मंडळात तरुणांचा सहभाग खूप आहे, जे पारंपरिकतेला न सोडता नवीन पद्धती आत्मसात करतात. सोशल मीडिया, यूट्यूब लाईव्ह दर्शन, ऑनलाईन डोनेशन सुविधा या गोष्टींनी हा उत्सव जागतिक पातळीवर पोहोचत आहे. फक्त गणेशोत्सवात एकदाच वर्गणी काढायची आणि वर्षभर सामाजिक कार्य सुरू ठेवायचे ही परंपरा या मंडळाने आजही जपून ठेवली आहे. chinchpoklicha chintamani हा फक्त एक सार्वजनिक गणपती नाही, तो हृदयात असलेली श्रद्धा, संस्कृती आणि सेवाभावाची जिवंत मूर्ती आहे. मुंबई गणेश विसर्जन मिरवणुकीचा मानाचा प्रारंभ बहुतांश वेळा चिंचपोकळीच्या चिंतामणीपासूनच होतो. चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दरबारात ध्यानीमणी चिंतामणीचा गजर करत येणाऱ्या भाविकांची संख्या आता वर्षानुवर्ष वाढत चालली आहे. आगमन सोहळ्याला मुंबईसह मुंबई बाहेरील शहरातील हजारो मंडळी हजेरी लावतात. भक्तगण पहाटेपासून रांगेत उभं राहून दर्शन घेतात. या चिंचपोकळीच्या चिंतामणीची विसर्जन मिरवणूक ही ढोल ताशा किंवा डीजेच्या तालावर न होता ही केवळ भाविकांच्या आरतीच्या गजरात पार पडते. ज्या दिवशी हा बाप्पा जातो त्या दिवशी संपूर्ण चिंचपोकळीचा परिसर डोळ्यात पाणी घेऊन एकच म्हणतो, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तुम्हाला ही चिंचपोकळीच्या चिंतामणीची स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग स्टोरी पाहण्यासाठी संवाद सेतूला सबस्क्राईब करायला विसरू नका.